सध्या सर्वत्र गणेशोत्सवाचं उत्साही वातावरण पाहायला मिळते. तर मुंबईच्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अनेक भक्त येत असतात. अभिनेते aadesh bandekar आणि अभिनेत्री suchitra bandekar यांनी सुद्धा लालबागच्या राजाचं आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेतलंय. तर अभिनेत्री kranti redkar आणि sameer wankhede यांनी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.